हे बघा, एकदम कुरकुरीत असा पापड आपला भाजलेला आहे. असा छानपैकी बारीक चुरून घ्यायचा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पापड चटणी कशी बनवायची तोंडी लावण्यासाठी दाखवणार आहे. हे बघा, फास्ट गॅस केला तर पटपट आपल्याला पलटून घ्यायचा, आलटून पलटून असा आपल्याला सगळ्या साईडनी पापड भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आणखी एक मी तुम्हाला दाखवणार आहे. तळून घेण्याऐवजी हा पापड अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भाजून त्याची चटणी करून बघा, खूप टेस्टी अशी लागते चटणी. पापड आता अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, दोन्ही साईडनी छानपैकी पापड मी असा भाजून घेतलाय. अशा पद्धतीने सगळे पापड आता मी भाजून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पाच ते सहा पापड भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला ही चटणी बनवण्यासाठी इथे आपण यूज करणार आहे गरम केलेलं तेल. हे बघा, तडक्याचं भांडं घेतलंय मी, ते आपलं गरम झाल्याच्या नंतर आपण तेल टाकणार आहोत. एक चमचा तेल टाकायचे. इथे बघा, तेल गरम झालंय. आपल्याला हे तेल थंड करून घ्यायचंय. गॅस बंद करून एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला थंड करून घ्यावं लागेल. तेल आपलं थंड होईपर्यंत इथं पापडाचा चुरा करून घेऊया. तेलामध्ये अर्धा चमचा मिरची टाकून घेणार आहे आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आपण कमीच टाकू, कारण ऑलरेडी पापड बनवताना पण मीठचा वापर केलेला असतो. आता हे जे आपलं तेल, मीठ आणि मिरची आहे ती मिक्स करून घ्यायची छान आणि ती पापडाच्या वरती आपल्याला आता टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे हाताने पूर्ण. हे बघा, किती सुंदर अशी दिसती, तशी चवीला पण छान बनती. नक्की हे बघा, किती छान मस्त आपली चटणी बनवून इथे तयार आहे. आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करूया. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी झटकीपट बनणारा हा हा पदार्थ तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.